नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडचा जो बायपास रोड आहे, पाच नंबर चौकापासून जाते वेळेस भगवान बाबा शाळा आहे, तिथून शाळेच्या अगदी एक्झॅक्ट पाठीमागे आपल्याकडे एक हजार तीस स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट सहा हजार दोनशे रुपये स्क्वेअर फूट आहे. कमर्शियल प्लॉट आहे, दोन रोडचा आहे, मेन हायवे रोडपासून दुसराच प्लॉट आहे. ज्यांना कुणाला छोट्या दवाखान्यासाठी पाहिजे किंवा छोट्या व्यवसायासाठी पाहिजे, कमर्शियल प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं Instagram YouTube channel Latur property Adda. समोरील बाजूला बघू शकते, हा पाच नंबर चौकाचा बायपास रोड आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, आपल्याकडे सेमी कमर्शियलचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. एक हजार तीस स्क्वेअर फूट साईज आहे, दोन रोड आहेत. समोरील बाजूला बघू शकता या तुम्ही, मेन रोडपासून अगदी जवळ आहे. मेन रोडपासून दुसरा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. गुंठेवारी येणे कंप्लीट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांना लवकरात लवकर संपर्क करा. मेन रोडपासून अगदी जवळ आहे, भगवान बाबा शाळेच्या बाजूलाच आहे, एक्झॅक्ट बॅक साईडलाच हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना छोटं हॉस्पिटल करायचं असेल किंवा छोटा उद्योगधंदा करायचा असेल त्यांच्यासाठी खूप चांगला आहे. ज्यांना गोडाऊनसाठी प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. सहा हजार दोनशे रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे या ठिकाणी प्लॉटचा रेट आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ सकाळ पेपरचं ऑफिस आहे, अगदी त्याच्या बाजूला आपलं ऑफिस आहे Latur Property Adda नावाने. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकते, या घराला लागून असलेला जो प्लॉट आहे हाच प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोर पूर्ण जे आहे या बाजूला हा मेन रोड बघू शकताय, अपार्टमेंटला लागून हा मेन रोड आहे. पत्र्याचा शेड असलेला पहिला प्लॉट आणि हा आपला दुसरा प्लॉट. विशेष म्हणजे दोन रोड आहेत, फुल कमर्शियल होऊ शकतो, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. असा छोटा प्लॉट नंतर मिळणार नाही. धन्यवाद.